नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि आज नवरात्राचा आहे चौथा दिवस. तर ह्या चौथ्या दिवशी देवी कूष्मांडा यांचा तुमच्यासाठी कोणता संदेश आहे, या नवरात्रासाठीचा कोणता खूप महत्त्वाचा संदेश ह्या चौथ्या दिवशी तुम्हाला दिला जातोय, तर बघूया तुमच्यासाठी कोणता मेसेज आहे. हर्ट अवेकनिंग हा मेसेज आहे तुमच्यासाठी. चौथा चौथा दिवस आहे, देवी कूष्मांडा आहेत आणि पिवळा रंग आहे. तर या पिवळा रंग रंग आहे या दिवशी तुमच्यासाठी जे हर्ट अवेकनिंग आहे, तुमची सुंदरता, तुमचा उत्साह ग खूप खूप असा गगनाला हे करणारा असेल आणि जे काही अवेकनिंग तुमचं झालेलं आहे आणि डिवाइन लव्ह आहे, परमेश्वराचं जे प्रेम आहे किंवा देवींचं जे प्रेम आहे ते तुमच्यासाठी खूप खूप म्हणजे देवींना सुद्धा तुमच्यासाठी खूप उत्साहाने आनंदानं तुमचा जो तुमचा जो आनंदाने उत्साह भरलेला आहे तो देवींना खूप असं आतुरता म्हणजे जे असं आवडतंय, तुम तुम्ही जे उत्साही तुमचं जे रूप आहे किंवा तुम्ही जे चैतन्य तुमच्यात जे भरलेलं आहे ते देवींना खूप आवडतंय. तुम्ही करतेली पूजा, तुम्ही केलेलं आवाहन त्यांचं त्यांच्यापर्यंत पोहोचते. आणि हा चौथ्या देवी चौथ्या दिवशी तुम्हाला हा कोणता मेसेज देत आहेत तर बघूया. हा तुमच्यासाठी चौथ्या दिवशी मेसेज आहे, इन स्ट्रेंथ जी तुमची आहे, तुमच्या आतली जी स्ट्रेंथ आहे, जी हृदयातली स्ट्रेंथ आहे, जे आतला उत्साह आहे, स्ट्रेंथ आहे, ती तुमचा वाढतोय, उत्साह वाढतोय, स्ट्रेंथ वाढते. आणि तुमच्या तुम्ही जे ऑर्गनाईज केलेलं आहे, तुम्ही जी देवींची पूजा केलेली आहे आणि त्यासाठी जे सगळी तयारी जी केलेली आहे ती देवींना खूप आवडली आहे. हा मेसेज ह्या कार्डमधून खूप मला हा कनेक्ट होते की तुम्ही जी पूजा आणि तुम्ही जे सगळं काय केलेलं आहे ते त्यांना खूप आवडलेलं आहे. हा सुद्धा मेसेज इथे तुम्हाला दिला जातोय. कोणता असा मेसेज आहे तो आज चौथ्या दिवशी देवी कूष्मांडांना तुम्हाला द्यायचा आहे. आणि हार्ट ऑफ the teacher awakens आहे, म्हणजे ह्या बऱ्याच तुमच्या ही पूजा करत असताना किंवा आजची पूजा करत असताना, आजची आरती करत असताना तर तुम्हाला इथं खूप महत्त्वाचा मेसेज दिला जातोय. तुम्हाला जे इनर कॉल कॉल्स येतात, तुमच्या आतून इंट्युटिव्ह जे मेसेज येत आहेत, इंट्युटिव्ह तुम्हाला काही गोष्टी तुम्हाला सांगितल्या जात आहेत, तर त्याच्याकडे डोळेझाक करू नका किंवा त्या मेसेजेसकडून तुम्ही दुर्लक्ष करू नका. हा खूप महत्त्वाचा इथं मेसेज तुम्हाला दिला जातोय. तुम्हाला जे काही मेसेजेस दिले जात आहेत की पूजा करत असताना किंवा काही विधी करत असताना तुम्हाला जे मेसेज दिले जात आहेत, तुम्हाला काही सांगितलं जाते, इंट्युटिव्हली काही सांगितलं जाते, असं तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून तुम्हाला आज जे काही संदेश दिले जातील ते तुम्हाला डोळेझाक करायचे नाही, त्याच्याकडं तुम्हाला दुर्लक्ष करायचं नाही आहे, त्याच्यावर तुम्हाला पुढं जायचं. हा मेसेज तुम्हाला इथं दिला जातो, कारण खूप मोठा मेसेज हा तुमच्यासाठी आहे आजचा देवी कूष्मांडा देवींचा, कारण त्या तुमच्यासाठी काहीतरी इंट्युटिव्हली मेसेज खूप महत्त्वाचा आज देणार आहेत. तर तुम्हाला तिथं थोडंसं त्याच्यावर लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. एखादं स्वप्न असेल किंवा काही दृष्टांत असतील, काही गोष्टी असतील तर त्यावर तुम्हाला थोडंसं लक्ष द्यायचं आहे. Thank you so much.